nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेने अकोला मार्गे धावणाऱ्या मुंबई नागपूर द्विसाप्ताहिक विशेष आणि पुणे नागपूर साप्ताहिक विशेष गाड्यांना मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी काळात या दोन्ही रेल्वे गाड्यांच्या अप आणि डाऊन मार्गावर एकूण 90 फेऱ्या होणार असल्याने मलकापूर, नांदुरा, शेगावसह बुलढाणा जिल्ह्यातील प्रवाशांची सोय होणार आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभाग कार्यालयाकडून प्राप्त माहितीनुसार 15 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02139 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नागपूर द्विसाप्ताहिक विशेषला आता 30 मे 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. या कालावधीत गाडीच्या 30 फेऱ्या होणार आहेत. 17 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02140 नागपूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस द्विसाप्ताहिक विशेष आता 1 जून 2024 पर्यंत धावणार आहे. या गाडीच्या 30 फेऱ्या होतील, तर पुणे नागपूर पुणे साप्ताहिक विशेष एक्सप्रेसच्या एकूण 30 फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत. 15 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02144 नागपूर पुणे साप्ताहिक विशेष आता 30 मे 2024 15 फेऱ्यापर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. तर 16 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02143 पुणे नागपूर साप्ताहिक आता 31 मे 2024 15 फेऱ्यापर्यंत वाढवण्यात आली आहे. या गाड्यांची वेळ, संरचना आणि थांब्यांमध्ये कोणतेही बदल करण्यात आले नसल्याचे मध्य रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.